सुप्रसिद्ध गायक दर्शन रावल यां- यांचं बदलापूर शहरात आज आगमन जे आहे झालेलं आहे आणि फॅन चाहते काय असतात याचं एक अ, जर आपण बघत असाल तर या ठिकाणी आपण बघत आहोत दर्शन रावल यांचे चाहते जे आहेत, नाशिक वरून आलेला आहे, त्याच्याशी आपण संवाद साधूया. काय नाव?
शुभम साहेबराव उगले.
युवक कुठून आलाय?
नाशिकवरून आलो.
नाशिकवरून. एवढं प्रेम आहे दर्शन रावल यांच्यावरती.
हो.
काय बोलशील, काय आज स्पेशल काय?
बस अं, त्यांच्याशी भेट घ्यायची आहे, स्वप्न पूर्ण करायचंय.
किती किती वाजेपासून आलाय?
सकाळी आलोय मी एक वाज हा सकाळी आलोय. किती?
काय करतोस तू, काय करतो?
मी आर्टिस्ट आहे.
आर्टिस्ट आहे.
हो हो.
मग फोटोग्राफ वगैरे काढलाय का त्यांचा? काय करतो?
मी स्केच हाताने केलंय ना.
हे स्केच हातात केलंय?
हो.
बघूया आपण बघा. आणि हे स्केच हाताने केले, त्यांना दिसलास का तू की नाही अजून?
नाही, आता यांना मी केलं होतं, ते बघताय अजून.
हा. तुला कसं माहिती मिळाली कार्यक्रम आहे इथे असं?
म्हात्रे सरांची पोस्ट बघितली होती ना मी इंस्टाग्रामला. हो हो हो, तिथून आलो.
मग वाटतं का आता भेट होणार का?
वाटतंय.
या आधी कुठे त्यांच्या भेटीसाठी गेलेलास का कुठे?
पुणे कॉन्सर्टला गेलो होतो मी, पण तिथे खूप क्राऊड होते तिथे, जास्त नाही झाली.
भेट नव्हती झाली. स्पेशल आज आपण जर बघत असाल तर हा याच ठिकाणी व्हॅनिटी आहे आणि आज मात्र आपण सुद्धा गॅरंटी देणार आहे की तुझी भेट होणार, पक्का होणार. कारण आज जरी नाही भेट झाली, वामनदादांनी हा रील बघितला तर वामनदादा स्वतः येतील आणि तुला त्यांची भेट जी आहे ती करायला, भेट जी आहे ती घालून देणार आहेत. इथेच हे आपण बघत आहात दर्शन रावल यांची जी आहे व्हॅनिटी आहे आणि त्याच्या समोरच हा तरुण जो आहे तो थांबलेला आहे. कदाचित त्यांचं लक्ष नाही अजून, पण असं असतं चाहत्यांवरचं प्रेम. जे किती वर्षापासून फॅन आहे आणि कस-, कसं त्यांच्या म्हणजे फॅन कसा झाला?
दोन हजार सतरा अठरा पासून फॅन. हो हो, सगळे गाणे.
Thank you, thank you. तुम्ही पण नक्की या, कारण अ, आगरी महोत्सव किती लांबपर्यंत पोहोचतोय आपण बघताय. म्हणजे अ, अक्षरशः नाशिकवरून फॅन आलाय त्यांचा या ठिकाणी भेटण्यासाठी, म्हणजे काय पाहिजे अजून. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.